नमस्कार, उमंग न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण बघत आहात नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर शिक्षकांचा मोर्चा. शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करावी तसेच इतर अनेक मागण्यांच्या समर्थनात शिक्षकांनी लाखोच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला होता. गेल्या काही वर्षापासून शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्याचा प्रश्न चर्चेचा ठरलेला आहे. या पार्श्वभूमीवर
एकच मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची, हम हमारा हक्क मांगते, हम हमारा हक्क मांगते. एकच मिशन, एकच मिशन.
यंदा हिवाळी अधिवेशनात सत्तर टक्के मोर्चे आणि आंदोलन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संबंधितच होती. जुनी पेन्शन हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. नोकरीत असताना कर्मचाऱ्यांना वेतनाचा आधार मिळतो, पण म्हातारपणाच्या काळासाठी त्यांना पेन्शन आवश्यक आहे. सरकारने याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा. जुनी